नमस्कार, मी Durva Jaysing Ghadi, वय वर्ष 10. आज मी भाग घेत आहे महाराष्ट्र ट्रेकर्स कट्टा आयोजित राज्यस्तरीय निबंध वाचन स्पर्धेमध्ये. तर मित्रांनो, माझ्या निबंधाचा विषय आहे मी रायगड बोलतोय. 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी माझ्या घरच्या मंडळींसोबत रायगड दर्शनासाठी गेले होते. सकाळीच खाजगी वाहनाने निघालो होतो, पण रायगडला पोचायला आम्हाला संध्याकाळचे 4 वाजले. रायगड समोरच दिसत होता. कधी एकदा गडावर जाऊन पोचतो असे झाले होते. गडावर जाण्यासाठी आता रोपवेची सोय आहे. आम्ही तिकीट घराजवळ चौकशी केली तर आमचा नंबर लागत नव्हता, म्हणूनच चालतच आम्ही गड सर करायचा ठरवला. मोठ्या उत्साहाने निघालो होतो, पण मित्रांनो, अर्धा गड चढलो तोपर्यंत संध्याकाळचे 5:30 वाजले. लोक गडावरून उतरत होते व आम्ही चढत होतो. उतरणाऱ्या लोकांनी सांगितले की आता गडाचा दरवाजा बंद होणार, परतून यायला मिळणार नाही, रोपवे पण बंद होणार. तरीही मी आणि माझे भाऊ पळत पळत गडाचा पहिला दरवाजा गाठला. तेथूनच जवळच्या टकमक टोकावरही जाऊन आलो. त्या दिवशी गडाच्या पायथ्याशी एका हॉटेलमध्ये वस्ती केली. रोपवेची दुसऱ्या दिवशी पहाटेची तिकीट मिळाली होती. मला तर झोपच येत नव्हती. सारखा डोळ्यांसमोर शिवरायांचा रायगड दिसत होता. असाच विचार करत असताना अचानक आवाज आला. मी तशीच आवाजाच्या दिशेने बाहेर बघितले तर काय, समोरच खिडकीतून रायगडाच्या भव्यतेचा उंचचा उंच कडा दिसत होता. मित्रांनो, रायगड चक्क माझ्याशी बोलत होता. मी पुन्हा खात्री करण्यासाठी खिडकीतून बाहेर डोकावले आणि आवाज आला, घाबरू नकोस बाळ, मी रायगडच बोलतो आहे. होय, तोच रायगड, शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याची राजधानी. मित्रांनो, मी महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील. मी सह्याद्रीच्या पर्वतरांगात वसलेला असून माझी समुद्र सपाटीपासून उंची 820 मीटर आहे. अशा प्रकारे माझी उत्तुंगता व अभेद्यता लक्षात घेऊन आपल्या महाराजांनी मला आपल्या हिंदवी स्वराज्याची राजधानी बनवली. माझ्यासाठी खरंच भाग्याचा दिवस होता तो.
माझ्या शिवरायांचा राज्याभिषेक माझ्याच मस्तकावर झाला आणि आपणा सर्वांनाच आपल्या हक्काचा रक्षण करता राजा मिळाला आणि मला राजधानीचा मान मिळाला. मित्रांनो, माझे प्राचीन नाव रायरी असे होते. 500 वर्षापूर्वी मला काही गडाचे स्वरूप नव्हते. मी नुसताच एक डोंगर होतो. त्यावेळी स्थानिक लोक मला रासविटा किंवा तणस म्हणत. माझा आकार, उंची व सभोवतालीची दरी यामुळे मला नंदादीप असेही म्हणत. निजामशाहीत माझा उपयोग फक्त कैदीत ठेवण्यापुरताच केला जाईल. शिवरायांनी जेव्हा जावळीच्या मोर्यांचा बिमोड केला तेव्हा मोर्यांचा प्रमुख यशवंतराव मोरे जावळीहून पळून माझ्या सासऱ्याला आला, तर प्रतापराव मोरे विजापुरास पळाला. आपल्या महाराजांनी 6 एप्रिल 1656ला रायरीस म्हणजे माझ्या भोवती वेढा घातला व मे 1656 मध्ये मला ताब्यात घेतले. आणि मित्रांनो, याच दिवसापासून माझा वनवास संपला, माझा भाग्योदय झाला. खरं सांगू का, माझे भौगोलिक महत्त्व फक्त महाराजांच्याच लक्षात आले आणि महाराजांनी माझ्या बांधकामाला सुरुवात केली. मित्रांनो, तुम्ही आता बघतच असाल, माझे ठिकाण म्हणजे शत्रूला अवघड वाटणाऱ्या प्रदेशातील अतिशय अवघड ठिकाण, परंतु माझे महत्त्व समजले ते आपल्या महाराजांनाच. त्यांनीच आपल्या हिंदवी स्वराज्याच्या राजधानीसाठी माझी सामान्य डोंगराची निवड करून मला असामान्य बनवले. आज जरी मी असा भग्नावस्थेत असलो तरी शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याच्या काळातील खरे वैभव मी पाहिले आहे. माझा विस्तार एवढा प्रचंड आणि विशाल आहे की जणू काही तिन्ही लोकांचे वैभव इथे नांदतच होते. माझ्यावर अनेक कूप आणि सरोवरे अजूनही विराजमान आहेत, हे तुम्ही पाहतच आहात. सर्व यवनांना जिंकून शिवरायांनी मला राजधानी घोषित केले आणि न भूतो न भविष्यती असा शिवरायांचा राज्याभिषेक पाहण्याचे भाग्य मला लाभले. शंभू राजांची मुंज व राज्याभिषेक, राजा राम महाराजांची मुंज व लग्न इथेच तर झाले. मित्रांनो, असे बरेच उत्साहाचे व आनंदाचे प्रसंग मी पाहिले आणि कृतकृत्य झालो. पण मित्रांनो, मी पाहिलेला अत्यंत दुःखद प्रसंग म्हणजे महाराजांचे देहावसान. तो दिवस मला आजही आठवतो. जणू काय पृथ्वी कंप झाला, अष्ट दिशा दिग्धा होऊन गेल्या.
मी स्वतःला यातून कसे बसे सावरले. इसवी सन 1681 16 फेब्रुवारी या दिवशी इथे संभाजी राजांचे विधिपूर्वक राज्यारोहण झाले. इसवी सन 1684च्या सप्टेंबरमध्ये औरंगजेबाने मला पुन्हा ताब्यात घेण्यासाठी कंबर कसली, परंतु माझ्यापर्यंत पोहोचण्याआधीच माघारी गेला आणि मी अजिंक्य राहिलो. त्यानंतर पुन्हा औरंगजेबाने आपला वजीर असद खानाचा मुलगा जुल्फिकार खान या सैन्य घेऊन माझ्या भोवती वेढा देण्यास पाठवले. तेव्हा आपल्या राजाराम महाराजांची कारकीर्द चालू होती. दिनांक 5 एप्रिल 1689 रोजी आपले राजाराम महाराज कसे बसे निसटले व प्रतापगडाकडे गेले. पुढे सतत 8 महिने जुल्फिकार खान माझा आतोनात छळ करत राहिला. त्यावेळी सूर्याजी पिसाळ हा माझा किल्लेदार होता. तो फितूर झाला आणि माझ्या वर डौलाने मिरवत असणारा मराठी शानचा भगवा मुघलाने उतरविला. खूप दुःख झाले, असह्य वेदना झाल्या माझ्या मनाला. मी खऱ्या अर्थाने कोसळलो, मनाने खचलो तो याच दिवशी. या वेदना मी सहन केल्याच, पण माझा जन्म मला नकोसा वाटला जेव्हा माझे नाव बदलून इस्लामगड असे ठेवले गेले, माझे धर्मांतर केले. मित्रांनो, आता येणारा प्रत्येक दिवस मला यातना देत होता. मी फक्त मराठी शाहीच्या भगव्याची प्रतीक्षा करत अगदी वाटेकडे डोळे लावून बसलो होतो. शेवटी तो दिवस उजाडला. 5 जून 1733 रोजी छत्रपती शाहू महाराजांनी मला पुन्हा आपलेसे केले. मित्रांनो, हा झाला माझा इतिहास. परंतु तुम्ही विचार करत असाल की तू स्वतःला एवढं वैभव संपन्न म्हणतोस तर तुझ्याकडे आहे तरी काय? खरं सांगू का, आता जरी माझ्याकडे काहीही नसलं तर मी अनुभवला आहे ते वैभव, पाहिला आहे तो ज्वलंत इतिहास. माझ्या वैभवात भर घातली होती त्या काळच्या पराक्रमी माणसांबरोबर माझ्या अंगा खांद्यावर केलेल्या बांधकामांनी. होय होय, मी एकेकाळी मिरवत होतो माझ्या खांद्यावर हे वैभव घेऊन. माझ्या खांद्यावर हे वैभव घेऊन मी एकेकाळी मिरवत होतो. मी पाहिला आहे खूप लढा बुरुज, मी पाहिला आहे नाना दरवाजा. इंग्रजांचा वकील हेनरी ऑक्झेंडर याच दरवाजाने आला होता शिवरायांच्या राज्याभिषेकासाठी. मी मिरवत होतो माझ्या खांद्यावर घेऊन महादरवाजा, चोर दरवाजा, दिंडी दरवाजा, पालखी दरवाजा, मेणा दरवाजा, राजभवन, राजसभा, नगारखाना, स्तंभ आणि भव्य समृद्ध शिवकालीन बाजारपेठ.
मी पाहिली आहे राम भक्तांची शिरकाई देवीच्या मंदिरासमोर आणि मीच पाहिलं आहे महाराजांना जगदीश्वरावर अभिषेक करताना. मीच एकमेव साक्षीदार आहे गुन्हेगारांना टकमक टोकावरून कलेलोट होतानाचा. तो मीच आहे ज्याने पाहिला आहे हिरकणीला जीव घेण्या कड्यावरून आपल्या बाळासाठी जीव धोक्यात घालून उतरताना. आणि मीच आहे तो मूक साक्षीदार शिवरायांच्या समाधीसमोर ढसा ढसा रडणारा. असा आहे मी वैभवशाली रायगड. पण शत्रूंना माझे हे वैभव डोळ्यात खुपायला लागले. इंग्रजांनी मला ताब्यात घेतल्यानंतर लुटून माझी नासधूस केली. मिटवला मिटवला शिवरायांचा ज्वलंत इतिहास. एवढंच नव्हे, एवढंच नव्हे तर पळवले माझ्या शिवरायांचे 32 मण सोन्याचे सिंहासन, ज्याचा ज्याचा अजूनही ठाव ठिकाणा नाही. माझे भग्नावेश पुन्हा एकदा उभारी घेत आहे. पुरातत्व खाते डागडुजी करत आहे. पण पूर्वीचे शिवकालीन वैभव पुन्हा होणे नाही हे जरी खरे असले तरी माझा व माझ्या राजाचा इतिहास महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला व जगाला माझी उंची गाठण्याची प्रेरणा देत राहील. धन्यवाद.